वाटतं की आपण आपलं जेवढं बळ आहे तेवढंच बोलावं. आदित्यजी ज्या पद्धतीने ठाण्यात असो, महाराष्ट्रात असो फिरतायत, त्यांना लखलाभ लागो. अहो, वरळीत कधी फिरतील हा आमचा प्रश्न आहे. निवडणुकांच्या गमछा जर आदित्यजी मारतायत तर वरळीतली लोक दुर्बीण घेऊन शोधतायत, आदित्यजी ठाकरे आमचे स्थानिक आमदार दिसतायत का? आणि वरळीत परिस्थिती काय? बीडीडी चाळीतले आमची मराठी माणसं हैराण आहेत, तिकडचे दुकानदार हैराण आहेत, त्यांना काही मिळणार आहे की नाही याच्यावर ना. इतक्या मजल्याची इमारत बांधण्याचा प्रस्ताव उद्धवजींच्या काळात त्यांनी मंजूर करून घेतला, त्याच्यामुळे त्यांच्या डोक्यावर वाढीव खर्च होणार आहेत का? वरळीतली लोक परेशान आहेत. गावठाण कोळीवाड्यामध्ये त्या ठिकाणी करोनाच्या काळापासूनची अवस्था, त्यामध्ये लोक परेशान होती. आमच्या कोळी समाजाची लोक त्या दोन पिलरमधल्या अंतराच्या आदित्यजींच्या वेळा घेण्यासाठी परेशान झाले. शेवटी तो प्रश्न एकनाथजींनी आणि देवेंद्रजींनी सोडवला. आमचं गोल्फा देवी मंदिर आहे वरळीचं, ते अर्धवट होतं वर्षानुवर्ष, त्या ठिकाणी आदित्यजींचे लक्ष नाही. झोपडपट्टी पुनर्विकास योजनेमध्ये जेवढा भ्रष्टाचार आदित्यजींच्या वरळीमध्ये त्यावेळेच्या सरकार पुरस्कृत होता, तो निस्तारता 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 येत नाही. या पद्धतीचे प्रश्न वरळीत पडले आहेत. धोबीघाटमधले लोक तर टॉयलेट्स पासून परेशान आहेत. या सगळ्याकडे न बघता ते फिरतात गावभर आणि दुसरीकडे, आणि वरळीतली लोक शोधतात अरे आम्हाला आमचा आमदार कधी दिसेल. आणि म्हणून निवडणुकांचीच गोष्ट जर आदित्यजी करत असतील तर माझं थेट आव्हान आहे, आदित्य ठाकरेजी तुम्ही भाजपच्या जीवावर निवडून आलात, निवडणुकांची खुमखुमी असेल, वरळीतला राजीनामा द्या, आमच्या महायुतीसमोर निवडणुकीला तयार राहा आणि मग ठाणे किंवा अजून गावच्या गमछा मारा. फुटबॉलमध्ये दोन प्रकारच्या किक असतात, एक किक डाऊन, एक किक अप, पण दोन्ही लाथाच असतात. वरळीतला जनता लाथा मारेल हे माहिती असल्यामुळे ठाण्यामध्ये येतो येतो हे दुर्बळतेचं लक्षण दाखवू नका, एवढंच त्यांना आमचं सांगणं आहे.